कल्पना करा, एक नगर जिथे प्रत्येक जण श्रीमंत आहे, सुंदर आहे आणि आनंदी आहे. तरीही एका दिवशी तिथे प्रकट होतो एक बाळ, जो फक्त बाळ नाही तर संपूर्ण सृष्टीचा स्वामी आहे. का आला तो? कुणाला वाचवायला आणि कुणापासून? आज आपण प्रवेश करणार आहोत त्या अद्भुत कथेत, जिथे वास्तव, चमत्कार आणि दैवत्व हे सर्व एकरूप होतात. तयार व्हा, कारण ही केवळ कथा नाही, हा आहे भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचा द्वार. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. BookPodCastZoneमध्ये आपलं स्वागत आहे. मी नयन.
आणि मी किरण. हॅलो.
आज आपण भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या आधीच्या, म्हणजे अगदी गर्भधारणेपासूनच्या काही महत्त्वाच्या घटनांवर बोलणार आहोत.
हो, आणि यासाठी आपण आधार घेतोय ए. सी. भक्तिवेदांता स्वामी Prabhupada यांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकातल्या दुसऱ्या अध्यायाचा.
बरोबर. यात आपल्याला मिथॉलॉजी म्हणजे पुराणकथा, मग इतिहास म्हणजे जवळपास 5000 वर्षांपूर्वीचा वैदिक काळ आणि फिलॉसॉफी म्हणजे तत्वज्ञान सगळं एकत्र बघायला मिळेल.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया कंसाच्या राजवटीपासून.
हो, तर कंस, मथुरेचा राजा, प्रचंड शक्तिशाली पण तितकाच क्रूर.
आणि त्याचे संबंध सुद्धा तसेच, म्हणजे जरासंधासारखे इतर असुर राजे त्याचे मित्र होते.
इथे Prabhupada एक इंटरेस्टिंग पॉइंट सांगतात. ते म्हणतात की वैदिक कल्पनेनुसार जगात जेव्हा वाईट वाढतं तेव्हा या नेगेटिव्ह इन्फ्लुएन्सेस म्हणजे नकारात्मक शक्ती त्या एकत्र येतात.
खरंय. आणि हे फक्त पुराणातच नाही, आजही आपण बघतो की समाजात किंवा अगदी आपल्या पर्सनल आयुष्यात सुद्धा कसं नकारात्मक विचार किंवा लोक एकत्र येऊन हार्मनी म्हणजे सुसंवाद बिघडवतात.
हो ना, महाराष्ट्राच्या इतिहासात पण आपण पाहिलंय, सत्ता संघर्षात कसे वेगवेगळे गट स्वार्थासाठी एकत्र येतात.
अगदी. तर अशा या कंसाने यादव कुळाला खूप त्रास दिला, त्यांना अक्षरशः छळलं.
इतकं की त्यांना मथुरा सोडून दूर दूर पळून जावं लागलं. आणि सगळ्यात भयानक म्हणजे देवकी आणि वसुदेवाच्या मुलांचं काय झालं?
पहिली सहा मुलं जन्मतःच त्याने त्यांना मारून टाकलं.
कारण ती भविष्यवाणी आकाशवाणी झाली होती की देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल.
इथे एक खोल फिलॉसॉफिकल मुद्दा आहे. असुर म्हणजे काय, तर अज्ञान आणि भीती. कंसाचा तो अनचेक्ड इगो, त्याचा तो अहंकार त्याला विनाशाकडेच घेऊन जात होता.
पण ही कथा हेही सांगते की डिवाइन इंटरव्हेन्शन म्हणजे दैवी हस्तक्षेप हा नेहमी संतुलन साधतो.
बरोबर. आजच्या काळात जो इतका स्ट्रेस आहे, अनसर्टनिटी आहे, त्यात हा विचार कुठेतरी दिलासा देतो की मोठ्या संकटातही एक आशेचा मार्ग असतो.
मग पुढचा टप्पा येतो तो दैवी योजनेचा. देवकी सातव्यांदा गर्भवती राहिली.
हा गर्भ होता अनंत शेष म्हणजे Balarama. पण अर्थातच देवकीच्या मनात भीती होतीच, कंस काय करेल याची.
हो, आणि इथे Prabhupada सांगतात की Krishna आपल्या भक्तांचं रक्षण करतोच. त्याची इंटरनल एनर्जी म्हणजे Yoga Maya ती सगळं घडवून आणते.
Yoga Maya म्हणजे नक्की काय?
Yoga Maya म्हणजे जणू एक दैवी शक्ती जी भौतिक नियमांच्या पलीकडे काम करते.
परमात्मा तिच्या माध्यमातून मार्गदर्शन करतो.
अच्छा, म्हणजे तिने काय केलं?
याच Yoga Maya ने देवकीच्या गर्भातला तो सातवा गर्भ म्हणजे Balarama अतिशय गुप्तपणे वृंदावनात असलेल्या वसुदेवाच्या दुसऱ्या पत्नी रोहिणी तिच्या गर्भात स्थलांतरित केला.
कमाल आहे.
हो. आणि कंसाला आणि सगळ्यांना काय वाटलं की देवकीचा मिसकॅरेज झाला, गर्भपात झाला.
म्हणजे कंसाला पूर्णपणे फसवलं.
अगदी. आणि यानंतर मग भगवान श्रीकृष्ण स्वतः देवकीच्या गर्भात आले.
पण त्याचा मार्ग पण वेगळा होता ना?
हो, तो मार्गही खूप विलक्षण आहे. Prabhupada सांगतात की Krishna आधी वसुदेवाच्या हृदयात प्रकट झाले, तिथून ते देवकीच्या हृदयात गेले आणि मग तिच्या गर्भात आले.
हृदयाकडून हृदयाकडे आणि मग गर्भाशयात. इंटरेस्टिंग.
आणि त्यामुळे देवकीचं तेज विलक्षण वाढलं. ती जणू काही वेगळीच दिसू लागली.
यामागं पण वैदिक संकल्पना आहे, जेव्हा पृथ्वीवर पाप वाढतं, भार वाढतो, तेव्हा परमात्मा अवतार घेतो पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी.
आपल्याकडे महाराष्ट्रातही आपण बघतो ना, संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, कठीण काळात त्यांनी समाजाला आधार दिला, दिशा दिली.
हो, किंवा आजही बघा, संकटात लोक लोकल देवदेवतांना नवस बोलतात, धावा करतात, जणू त्यांना खात्री असते की दैवी मदत मिळेल.
बरोबर. The moral of the story काय, तर भक्ती असेल, श्रद्धा असेल तर दैवी मदत येतेच.
आता देवकीचं ते वाढलेलं तेज बघून कंसाला पण शंका आली असेल ना?
आलीच. त्याला कुठेतरी जाणवलं की हा गर्भ सामान्य नाही, नक्कीच परमात्मा यात आहे.
आणि मग?
मग त्याच्या मनात विचार आला, देवकीलाच मारून टाकावं. पण परत तो अडकला, भीतीविरुद्ध द्वेष.
इथे Prabhupada आंचं विश्लेषण महत्वाचं आहे. ते म्हणतात की देवाचा द्वेष करणं, त्याचा सतत विचार करत राहणं ही खरी भक्ती नाही. भक्ती तर प्रेमातून येते.
हे आजच्या काळात पण लागू होतं. लोक समस्यांवर इतके ऑब्सेस होतात, त्यावरच नकारात्मक विचार करत राहतात, पण उच्च उद्देश, पॉझिटिव्ह मार्ग शोधत नाहीत.
खरंय. अच्छा, याच दरम्यान अजून एक महत्वाची गोष्ट घडली.
कोणती?
ब्रह्मा, भगवान शिव आणि नारदांसारखे महान ऋषी हे सगळे अदृश्य रूपात देवकीजवळ आले.
कशासाठी?
तिच्या गर्भात जो परमात्मा आहे श्रीकृष्ण, त्याची स्तुती करण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी.
अरे वा, म्हणजे देवांनी कृष्णाची गर्भात असताना स्तुती केली.
हो, ही वैदिक शिकवण आहे की उच्च शक्ती मानवी जीवनात हस्तक्षेप करतात आणि या प्रार्थनांमधून आपल्याला जीवनाचं सत्य, परमात्म्याचं स्वरूप कळतं.
काय म्हटलं होतं या प्रार्थनांमध्ये? काही महत्वाचे मुद्दे सांगाल का?
नक्कीच, अनेक गोष्टी होत्या. पहिलं म्हणजे देवांनी कृष्णाला त्याच्या वचनाची आठवण करून दिली. गीतेतलं ते वचन, यदा यदा हि धर्मस्य, जेव्हा जगात अधर्म माजतो तेव्हा मी येतो.
हां.
आजच्या जगातल्या समस्या बघता हे क्लायमेट चेंज, युद्ध, कॉन्फ्लिक्ट्स हे वचन खूप रेलेव्हंट वाटतं.
बरोबर. मग त्यांनी कृष्णाचं वर्णन केलं की तूच शाश्वत सत्य आहेस, काळ आणि माया या दोघांच्या पलीकडचा आहेस, पण केवळ करुणेपोटी तू या भौतिक जगात येतोस.
आणि गर्भात असतानाही त्याच्या शरीराच्या शुद्धतेबद्दल काही होतं का?
हो, एक खूप सुंदर उदाहरण दिलंय. जसं सूर्यप्रकाशामुळे तयार झालेल्या पाण्यावरचं प्रतिबिंब पाण्याने दूषित होत नाही, तसंच गर्भात असूनही कृष्णाचं शरीर हे शुद्ध, आध्यात्मिक, दिव्य राहतं. त्यावर भौतिक गोष्टींचा परिणाम होत नाही.
वा, म्हणजे तो मायेच्या प्रभावाखाली येत नाही.
अगदी. प्रार्थनांमध्ये हेही सांगितलं की माणसाचा खोटा अहंकार, मी आणि माझा हा भाव आपल्याला जन्ममृत्यूच्या चक्रात अडकवतो, पण कृष्णाला ओळखल्याने, त्याला शरण गेल्याने मुक्ती मिळते.
हे तर मॉडर्न थेरपी किंवा सेल्फ अवेअरनेस सारखं वाटते थोडं, अहंकाराला ओळखून त्याच्या पलीकडे जाणं.
हो ना. मग देवांनी कृष्णाच्या पूर्वीच्या अवतारांचं स्मरण केलं, कसं तो सहजपणे विश्व निर्माण करतो, त्याचं पालन करतो आणि संहारही करतो. त्याला शरण गेल्यावर भीती नाहीशी होते.
आणि जे भक्त या जगात अडकलेले आहेत त्यांच्यासाठी काय प्रार्थना केली?
त्यांच्यासाठी कृपा मागितली. हे जीवन एका मोठ्या समुद्रासारखं आहे आणि भगवंताची कृपा ही त्यातून तरून जाणाऱ्या नावेसारखी आहे. हा स्ट्रगल आजही किती रिलेटेबल आहे, नाही का?
खरंय, प्रत्येकाला कधी ना कधी असं वाटतंच.
देवांनी हेही म्हटलं की भक्त मायेच्या पलीकडे बघू शकतात, पण जे भगवंताला मानत नाहीत ते चुकीच्या कल्पनांमध्ये अडकून दुःख भोगतात. आधुनिक काळात याचं रिफ्लेक्शन म्हणजे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस किंवा ग्रॅटिट्यूड कसं आपल्याला रेझिलियन्स देतं.
आणि कंसापासून संरक्षणाची मागणी.
हो, शेवटी देवांनी कृष्णाला प्रार्थना केली की देवकी आणि वसुदेवाचं कंसापासून रक्षण कर. तुझा अवतार पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी आहे, ती भूमिका आता पार पाड. त्यांनी देवाची चेष्टा करणाऱ्यांच्या नशिबाबद्दल पण इशारा दिला होता.
म्हणजे एकूणच या प्रार्थना म्हणजे परमात्म्याच्या स्वरूपाचं आणि त्याच्या कार्याचं एक सुंदर वर्णन होतं.
अगदी. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय टेकअवे घेऊ शकतो? मुख्य म्हणजे देवाची योजना, डिवाइन प्लॅन, तो पूर्ण होतोच आणि Prabhupada ज्यावर जोर देतात ते म्हणजे भक्ती. भक्ती आपल्याला परमात्म्याशी जोडते.
आणि ती आपल्याला क्षणिक सुखांच्या पलीकडे नेऊन शाश्वत आनंद देते.
बरोबर.
आणि या ज्या प्राचीन कथा आहेत त्यातलं जे तत्वज्ञान आहे ते आजच्या जगात सुद्धा, म्हणजे 2025च्या मॉडर्न चॅलेंजेसना तोंड देताना सुद्धा आपल्याला कुठेतरी आशा, आंतरिक शांती आणि एक मॉरल बळ देऊ शकतं.
नक्कीच. महाराष्ट्रातल्या संतांची उदाहरणं आपण पाहिलीच. ती परंपरा आजही कुठेतरी आपल्याला प्रेरणा देते.
बरोबर. आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जाऊया का?
हो, नक्कीच. हा जो क्रम आहे, Krishna आधी वसुदेवाच्या हृदयात प्रकट झाले, मग देवकीच्या हृदयात आणि मग तिच्या गर्भात आले.
हृदयाकडून हृदयाकडे आणि मग गर्भाशयात.
हा जो विशिष्ट मार्ग आहे तो दैवी प्रकटीकरणाच्या स्वरूपाबद्दल काय सांगतो? यात शुद्ध चेतना, शुद्ध भावना यांची काय भूमिका असू शकते डिवाइन एनर्जीला भौतिक जगात आणण्यासाठी?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.